भैया, धन्यवाद विक्रम भैया.
सन्माननीय सन्माननीय राजू
मी आवळे साहेब, यांना विनंती करतो आपण यानंतर यानंतर कर्जत जामखेड
यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. कर्जत जामखेड
विधानसभा सदस्य आमदार रोहित जोरदार.
सन्माननीय सन्माननीय आमदार
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो. आणि विदर्भात गेलो, मराठवाड्यात विदर्भात गेलो, महाराष्ट्रामध्ये फिरलो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि तिथला आवाज लय भारी, तिथला आवाज मला भारी असं वाटतं, मला वाटतं असं वाटतं या जिल्ह्याचा आवाज इथं जास्तच भारी आहे. आपण इथं पवार साहेब, पवार साहेब, मागेपर्यंत लोक बसले, मागेपर्यंत लोक बसले, मागे एकदम शेवट. पवार साहेब आगे बढ़ो. इथं आपल्या
इथं आपल्या सर्वांना
इथं आपल्या सर्वांना आदरणीय पवार साहेब, आदरणीय पवार, तसंच थोरात साहेब, तसंच भाऊ असतील, तसंच असतील होळकर घराण्याचे राजे, होळकर घराण्याचे राजे
इथं आदित्य आदित्य तसंच भूषण राजे साहेब,
त्याच्याच बरोबर इथं उपस्थित असलेले सुनील भाऊ शिंदे अंकुश भाऊ काकडे, उपस्थित सर्व काकडे, उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पक्षाचे नेते, कार्यकर्ते,
इथं उपस्थित पदाधिकारी, सर्व पत्रकार,
तसंच इथं उपस्थित असणारे उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, बंधू आणि भगिनींनो, इंग्लिशमध्ये भाषण करू का मराठी?
तसंच इथं या जिल्ह्याचे या जिल्ह्याचे इंग्लिशमध्ये भाषण करू का मराठीत करू?
आपली मातृभाषा कुठली आहे? आपली मातृभाषा कुठली आहे? काही लोकांना फक्त इंग्लिशच, आणि आपल्या लंके भाऊला फक्त भाषा कळते म्हणजे मराठी भाषा कळते, म्हणजे भाषा, त्यामुळे मराठीत भाषा करूया, करूया.
काही लोकांना फक्त इंग्लिश आणि आपल्या त्यामुळे मराठी
या
स्थळाचं फार महत्व आहे, 1942
स्थळाचं फार महत्व. आसपास, 42च्या आसपास ब्रिटिश, चळवळ, ब्रिटिश अशी एक महाराष्ट्रात सुरू झाली.
चले जाओ चले जाओ अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली
आणि आपल्या जिल्ह्यात
या चौकात, या चौकात
तुम्हा सगळ्यांना बघितल्यानंतर
चले जाओ भाजप, चले जाओ भाजप,
नक्कीच या जिल्ह्यातून होणार, नक्कीच या जिल्ह्यातून होणार असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना वाटतो. आणि जेव्हा इथं सभा घेतली जाते, आणि जेव्हा इथं सभा होती म्हणजे होती, लोकसभेमध्ये क्रांती होणार का नाही होणार?
त्यामुळे या त्यामुळे या
लोकसभेमध्ये क्रांती होणार का नाही होणार? निलेश भाऊंना आपल्याला खासदार बनवायचंय का? आपल्याला खासदार बनवायचंय का?
अहो आपण तर सर्वजण, त्यांना खासदार त्यांना खासदार बनवण्यासाठी पण या पण या मतदारसंघामध्ये काही
अहो बनवण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करत मतदारसंघामध्ये अजबच काय गोष्टी पत्रकारांनी भाजपच्या खासदाराला भाजपच्या खासदाराला प्रश्न काय बाबा काय वातावरण, तुतारी, तुतारी,
पत्रकारांनी आत्ताच्या काय बाबा काय वातावरण आहे, लोक तर प्रतिसाद लोक तर प्रतिसाद इथले खासदार चिडले, इथले खासदार आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं?
आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं? ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा.
ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा.
अहो,
खासदार साहेबांना मला खरं तर सांगायचंय, आम्ही तर 2 लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत, पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंके भाऊंचा तिथं प्रचार करायचा आहे, आता तुम्हीच परवानगी दिली, त्यामुळे आता लंके भाऊची लीड, त्यामुळे आता लंके 3 लाख नक्की असेल असा विश्वास सुद्धा वाटतो,
खासदार साहेबांना मला खरं तर सांगायचं आम्ही तर 2 लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत, पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंके भाऊंचा तिथं प्रचार करायचा. आता तुम्हीच परवानगी दिली, या मतदारसंघामधून, या मतदारसंघामधून 3 लाख नक्कीच असेल असा विश्वास सुद्धा वाटतो. अहो अहो इथं जर आपण बघितलं तर
प्रचार फार वेगळाच चाललाय.
प्रचार फार वेगळाच चाललाय.
काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल ते बोलले, मी फक्त सोशल मीडियावर त्यांना एवढंच सांगायचंय मला, मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात, तुम्ही काहीच करत नाही त्यामुळे फोटो कसे टाकणार,
काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल मी फक्त सोशल मीडियावर त्यांना एवढंच सांगायचंय मला, मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात, तुम्ही काहीच करत नाही त्यामुळे फोटो कसे टाकणार?
आणि मला वाटतं तिथे मी जातो, मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो, यांच्या पोटामध्ये का दुखते मला माहित नाही, कदाचित त्यांना इंग्लिश जमतं, हे भारतामध्ये केस कापत नसावे,
आणि मला वाटतं तिथे मी जातो. मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो. यांच्या पोटामध्ये का दुखते मला माहित नाही. कदाचित त्यांना इंग्लिश जमतं, हे भारतामध्ये केस कापत नसावे.
अहो खासदार साहेब, तुम्हाला मला विनंती करायची की माझ्या समोर नाही तर लोकांसमोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं, पण हेच वक्तव्य जर तुम्ही मोदी साहेबांसमोर केलं असतं, गेल्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला ढकलून बाहेर काढलं, आता जर केलं तर तुमची कॉलर पकडतील आणि बाहेर काढतील अशी परिस्थिती आहे.
अहो खासदार साहेब, तुम्हाला मला विनंती करायची की माझ्या समोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं, पण हेच वक्तव्य जर तुम्ही मोदी साहेबांसमोर केलं असतं, गेल्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला ढकलून बाहेर काढलं, आता जर केलं तर तुमची कॉलर पकडतील आणि बाहेर काढतील अशी परिस्थिती आहे.
अहो अनेक विषय, अनेक मुद्दे, त्या म्हणतात मी विकास केला, विकास केला, त्यांनी काय सांगितलं,
अहो अनेक विषय अनेक मुद्दे, त्या म्हणतात मी विकास केला, विकास केला. त्यांनी काय सांगितलं?
अहो त्याच्यामध्ये जो माझ्या मतदारसंघामधला जो रोड आहे, सोलापूर पासून नगर पर्यंत, तसंच जामखेड पासून श्रीगोंद्यापर्यंत, याला 1400 ते 1500 कोटी रुपये लागले.
मी रोड आणतो, अहो त्याच्यामध्ये जो माझ्या मतदारसंघामधला जो रोड आहे, सोलापूर पासून नगर पर्यंत, तसंच जामखेड पासून श्रीगोंद्यापर्यंत, याला 1400 ते 1500 कोटी रुपये लागले.
तो रोड 3 वर्षापूर्वी सुरू झाला, संपला सुद्धा लोक आता त्या रोडवर ये जा करू शकतात.
तो रोड 3 वर्षापूर्वी सुरू झाला, संपला सुद्धा लोक आता त्या रोडवर ये जा करू शकतात.
या भागामध्ये जेव्हा या गडकरी सभा झाली होती, तेव्हा गडकरी
हेलिकॉप्टरने जाता असं आम्हाला कळालंय, पण तुम्ही जर रोडवरनं गाडीने घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो?
साहेबांनी सांगितलं, हा पवार साहेबांनी केला होता, हा पवार साहेबांनी केला होता.
झालाय का रोड?
अहो तुम्ही माझ्या मतदारसंघातले तुम्ही माझ्या मतदारसंघातले रोड सोडा, मला साधा प्रश्न मला तुम्ही तेव्हा तुमच्या घरी, तुम्ही तेव्हा तुमच्या घरी हेलिकॉप्टरने जाता
अहो तुमच्या घरामध्ये मंत्री पण, तुमची सरकार केंद्रात, तुमची सरकार राज्यात, पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू वक्तव्य तिथं करता.
पण तुम्ही जर रोडवरनं गाडी,
मीडियावाले इथं बरेच आहेत.
तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो, तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो?
कालच मला असं कळतंय की दांडक्याबद्दल काहीतरी सांगितलं मीडियाचं.
अहो तुमच्या घरामध्ये मंत्री, तुमची सरकार केंद्रात, तुमची सरकार राज्यात, तुमची सरकार साधा रोड सुद्धा करता नाही, साधा रोड सुद्धा.
मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचे, दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या maharashtraतली मीडिया बिकाऊ नाही.
आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू, आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू वक्तव्य तिथं करता.
आता या मीडियाच्या आणि खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेन, तुमच्या हातामध्ये जे दांड असतं, तर जे काय काठी असते ना, तर बूम असतो, त्या बूमचा कसा वापर तुम्ही करायचा हा तुम्ही तिथे ठरवायचा.
मीडियावाले इथं बरेच आहेत. कालच मला असं कळतंय की दांडक्याबद्दल काहीतरी सांगितलं मीडियाचं. मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचंय, दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या maharashtraतली मीडिया बिकाऊ नाही.
ही आजची अशी परिस्थिती आहे. आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसलो आहोत तिथं मला असं कळालंय की इथं ताबा गँग आहे, ताबा गँग.
आता या मीडियाच्या खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेन, तुमच्या हातामध्ये कांदा असतं तर काठी असते, नाही तर बूम असतो.
बारामती त्या भागामध्ये मलिदा गँग आहे आणि इथं काय ताबा गँग.
बूमचा कसा वापर करायचा हा तुम्ही तिथे ठरवायचा.
ताबा गँग काय करते?
या आमची परिस्थिती आपल्या शहरामध्ये आपण बसलो तिथं मला असं कळालंय की इथं ताबा गँग आहे, ताबा गँग.
सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली की कब्जा घेतला. मला इथं असणारे जे सीओ चे अधिकारी आहेत त्यांना एवढंच सांगायचंय, अरे गरीबाच्या जागाचे काय ताबा गँग घेताय आणि त्या ताबा गँगला तुम्ही आज जर सहकार्य केलं 2000
बारामती त्या भागामध्ये मलिदा गँग आहे आणि इथं काय ताबा गँग. ताबा गँग काय करते? सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली की कब्जा घेतला. मला इथं असणारे जे सीओ चे अधिकारी आहेत त्यांना एवढंच सांगायचंय, अरे गरीबाच्या जागाचे काय ताबा गँग घेताय आणि त्या ताबा गँगला तुम्ही आज जर सहकार्य केलं 2024 ला इथं सरकार हे आपल्या विचाराचं येणार आहे, तेव्हा तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळे सामान्य लोकांना त्रास कुणी इथं दिला नाही पाहिजे. पोलिसांना सुद्धा विनंती करायची, तुम्ही सगळे त्या पद्धतीने वागत असता असं मला वाटत नाही, पण तरी सुद्धा पोलिसांनी सामान्य कार्यकर्त्यांवर जर तिथं चूक नसताना सुद्धा कारवाई जर केली तर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्याकडे सुद्धा आम्ही बघून घेऊ. कारण आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे, काल एक सर्वे आला, अख्ख्या देशाचा सर्वे आला, त्या सर्वेमध्ये 50% जागा या इंडिया आघाडीला आणि बीजेपीला तिथं दिसत आहेत. म्हणजे 240-45च्या आसपास दोन्ही गट तिथं आहेत. काय म्हणत होते हे? 400 पार, 400. अहो हे 200 पारच होणार नाही अशी या भाजपची परिस्थिती आहे. आणि जेव्हा 240 250च्या आसपास इंडिया आघाडीचे लोक निवडून येणारे खासदार या देशामध्ये, त्यामुळे जे कोणी मित्र पक्ष हे भाजप बरोबर आज गेलेले आहेत आणि भाजपने त्या मित्र पक्षावर अन्यायच केलेला आहे ते सुद्धा आपल्याकडे येतील आणि या देशामध्ये कोणाची तिथं सरकार येणार तर तुमची आमची सगळ्यांची इंडिया आघाडीची सरकार या देशामध्ये येणार म्हणजे येणार.
तुम्ही चालले का? बरं, जा ना इकडून.
अहो चले जाओ फक्त इथं होणार नाही, चले जाओ उत्तर मध्ये सुद्धा होणार आहे.
ए, गेला का?
तिथं वातावरण लय भारी झाले, तिथं मशाल येणार आणि इथं काय येणार, काय येणार?
इकडून नका जाऊ.
पण मी तुम्हाला विनंती करतो, अनेक लोक इथं दबंगिरी दाखवतील, बूथवर ताबा घेण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला अडचण आणण्याचा प्रयत्न करतील, उगाचच कारवाई करण्याचा प्रयत्न तिथं करतील. पण दबंगिरीची जी आजची परिस्थिती आहे ना, आपल्या या तालुक्यामध्ये IT centre जसं आलंय ना, आलंय का नाही? IT centre मध्ये कोण बसतं माहित नाही, पण खोटं IT centre आहे. तसंच इथली दबंगिरी सुद्धा खोटी आहे आणि तुम्ही जर एकत्रित आला तर दबंगिरीला उत्तर तुम्हीच म्हणजे सामान्य लोक हे देऊ शकतात. इथं MIDCचा प्रश्न आहे. पवार साहेबांनी हे जे खासदार आहेत ते काय म्हणतात, राधाकृष्ण विखे पाटील साहेब काय म्हणतात, पवार साहेबांनी या भागामध्ये काय आणलं? मला त्यांना एवढंच सांगायचं, गेल्या 50 वर्षामध्ये तुम्ही इथं काय आणलं तेवढं फक्त सांगा. इथं तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आलं नाही का? कारण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेज तिथं पाहिजे होतं. अहो इथं प्रत्येक MIDC जर कोणामुळे आले असेल तर आदरणीय पवार साहेबांमुळे आले आणि काँग्रेसचं सरकार असताना थोरात साहेबांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता. तर मग उगाच हवेतला गप्पा आता बंद करा. तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता तिथं तुम्हाला लोक नाकारतायत, कुठेतरी समजून घ्या. आणि तुम्हीच आता म्हणलेला
ह्यांच्या ह्या अवस्थेचं कारण आहे साधारण ऑटो ॲप. यांना पाहिजे गॅरंटीड ऑटो, म्हणजे रॅपिडो ऑटो. 5 मिनिटात मिळेल, नाहीतर 50 रुपये तुमचे.
5 नाही तर 50, 50, 5 नाही तर 50, 50.
हा ऊसाची परिस्थिती वाईट आहे, एथेनॉल धोरणासाठी सुद्धा हे बोलू शकले नाहीत. अहो मराठा आरक्षणासाठी सुद्धा मराठी मांडलं असतं. आणि या सरकारने आणि त्यांचे जे मित्र आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी काय सांगितलं होतं 2014ला बारामतीला येऊन, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये काय करणार, धनगर आरक्षण देणार. दिलं का त्यांनी? अहो तुम्ही मराठा समाजाला फसवताय, तुम्ही ओबीसी समाजाला फसवताय, तुम्ही धनगर समाजाला फसवताय, तुम्ही लिंगायत समाजाला फसवताय. त्यामुळे तुम्हाला काय जमतं, फक्त फसवा फसवी जमते. आणि इथली जनता आता हे इलेक्शन ताब्यात घेतलं आणि इथं सत्ता बदल होणार म्हणजे होणार असा विश्वास या ठिकाणी माझ्यासारखा वाटतो. मला काही युवा भेटले, त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो. मी म्हणलं कसे जातात? ते म्हणले बसने जातो. म्हणलं काय ते रेल्वे आहे ना इथं? ते म्हणले नाही, नॉनस्टॉप रेल्वे लोकल झाली पाहिजे. मागणी आहे का नाही? आहे का नाही युवाची मागणी? आता मग ही जर मागणी असेल तर तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी करता आल्या नाही. अहो लंपीच्या वेळेस तुम्हाला औषधं मिळत नव्हती. अहो आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लंकेभाऊ असतील आपल्या विचाराच्या मतदारसंघामध्ये बाहेरून तिथं औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे 15% होतं, आम्ही तिथं 90% लंपीच्या औषधाच्या बाबतीत गेलो होतो. का तुम्ही कमी पडला? का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही? अहो विकास म्हणजे तुमचा व्यक्तिगत विकास नसतो. विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा विकास करणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते कुठेतरी कमी पडले आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं सत्ता बदल झाला पाहिजे. त्यामुळे 3 लाख धरायचं का 2 लाख? किती?
अरे तुम्ही कशाला येऊन जाता इथून लोकांना राव?
अरे एवढ्या छोट्या आवाजात कसं व्हायचं?
पण तुमच्यावर जर कारवाई झाल्यावर काय करणार तुम्ही? ताबा गँग तुमच्या घरी आली आणि तुम्हाला धमकी दिली तर काय करणार तुम्ही? अहो, क्रांती एवढी सोपी नसते. क्रांतीला आपल्याला पुढे यावं लागतं, लढावं लागतं. लढल्यानंतर विजय नेहमी नेहमी सामान्य लोकांचाच होतो, जो या मतदारसंघामध्ये तिथं होणार आहे. त्यामुळे जास्त न बोलता तुम्हाला फक्त एवढंच सांगतो की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात, हे जे सरकार आहे ते युवांच्या विरोधात, महिला सुरक्षिततेच्या विरोधात, सामान्य लोकांच्या विरोधात. आणि त्याला खऱ्या अर्थाने जर उत्तर द्यायचं असेल तर ते आत्ताच द्यावं लागेल. हे भाजपचे नेते इथं येतील काय म्हणतील माहिती का? मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. अहो, राहुल गांधी सुद्धा तिथं प्रयत्न करताय, लोकांत जाताय, पण ही खऱ्या अर्थाने जर लढाई कोणाची असेल तर मोदी साहेब विरुद्ध सामान्य लोक आहे, सामान्य लोक आहे. हेच ते मोदी साहेब, हेच ते भाजपचं सरकार ज्यांनी खताच्या किमती वाढवल्या, पेट्रोलच्या किमती वाढवल्या, डिझेलच्या किमती वाढवल्या, त्याच्याच बरोबर जी काही नोकरी ते देणार होते नोकरी या युवांना त्यांनी दिली नाही. असे अनेक विषय इथे बोलू शकतो, पण खऱ्या अर्थाने या भागाचा विकास आपल्याला करायचा असेल तर मग आपल्याला सामान्य कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवावं लागेल. आणि हे जे आपले दिल्लीचे विषय जे आज मांडले जात नाही ते आपला हा सामान्य कार्यकर्ता तिथं 100% मांडेल असा विश्वास आमच्यासारख्याला तिथं वाटतो. आणि हे करत असताना तुम्हा सर्वांना एकत्रित यावं लागेल, बूथवर लक्ष द्यावं लागेल. ही भूमी पवित्र भूमी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म या भूमीमध्ये झालाय. मराठ्यांची शेवटची लढाई इथं झाली, फक्त लढाई झाली नाही तर त्याच्यामध्ये विजय सुद्धा आपला तिथं झाला होता. सद्गुरू संत भगवान बाबांचं इथं प्रेरणास्थान आहे. असे अनेक देवस्थान इथं आहे जे आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतात. आणि सर्व थोर व्यक्तीने आपल्याला काय शिकवलंय तर आपल्या हक्कासाठी आपल्या तिथं लढायचं म्हणजे लढायचं. आणि हीच ती वेळ परत कधी येणार नाही. आणि या वेळेचा योग्य वापर करत आपली तुतारी या ठिकाणी तुम्ही सर्वजण वाजवाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलात यासाठी मी मनापासून एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय स्वाभिमान.
धन्यवाद रोहित दादा. आणि यानंतर मी थेट निमंत्रित करणार आहे तमाम नगर दक्षिण मधल्या सर्वसामान्य जनतेशी संवाद साधण्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी Thackrey यांचा वैचारिक नवे नवे रक्ताचा आणि खरा.